नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे बड्डे, तर कशा पद्धतीने मुलं बड्डे साजरा करताय ते सुद्धा बघणार आहे तुम्ही. तर चला, बड्डेला सुरुवात झाली आणि बड्डे वगैरे करून इथं ओवळून केक कापून आणि हॉटेलमध्ये जेवायला जायचं आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ना तुम्ही थोडं इकडे सारखं ना.
अरे काढा पट्टा पट्टा फोटो.
10 वाज.
उभं राहा.
थांब नाही, मामी काढतात एक मिनिट.
काय हे चांगलं.
हा फोटो.
चला तर इथं मस्तपैकी एक एक करून सगळ्याजणी ओवाळून घेणारे, मुलीसुद्धा ओवाळी त्या आणि एक चुलत जाव आणि दोन भावजाया.
हा करा. सोनू मन नको येऊ.
तर अशा पद्धतीने त्यांनी इथं ओवाळून बड्डे मस्तपैकी साजरा केला आहे. मुलांनी केक आणला होता आणि दुसरा एक केक इथं भावानी केक आणला होता.
इकडे बघा. मामी इकडे बघा.
तर दोन केक कटिंग करून आणि छानपैकी आम्ही ते घरी न खाता आम्ही हॉटेलमध्येच घेऊन गेलेलो होतो आणि तिथंच मस्तपैकी केकसुद्धा बसून खाल्ला जेवण येऊपर्यंत. तर आम्हाला खूप काही उशीर झाला होता.
चाल का पटकन नाच नंतर.
तर उशीर झाला होता, त्याच्यामुळं केक कट करून आणि आम्ही लगेच फोटो वगैरे शूट करून आणि लगेचच गेलो हॉटेलमध्ये आणि तिथंच बसून केक खाल्ला.
इकडे बघा. झाला.
तर इथं वेळ जाऊ नये म्हणून.
कार्तिक.
आता इथं चालू आहे फोटो काढायचं काम आणि प्रत्येकजण फोटो काढित आहे. प्रत्येक जेणेकरून कार्यक्रम आपल्या इथं असला का आठवण म्हणून हे फोटो व्हिडिओ तर शूट प्रत्येकजण करतच असतं आणि सगळ्यांनाच फोटोचं वेड आहे किंवा शूट करायचं सुद्धा वेड आहे, त्याच्यामुळं सर्वजण फोटो काढायला एकच नंबर आहे.
ए कार्तिक, इकडे बघ ना कार्तिक.
येऊन दे, येऊन दे, येऊन
बोल ना, त्याला आवाज द्या ना.
कार्तिक, ए पिलू.
मम्मी इकडे बघ तू पटकन.
कार्तिक, इकडे बघ, इकडे बघ. ए कार्तिक.
चला तर आता इथं मस्तपैकी केक कट करायचा आहे आणि माझा बड्डे होता, पण मुलं म्हणले नाही, दोघंजणं सोबतच, सगळेजणं म्हटले दोघंजणं सोबत केक कट करा.
God bless you. May God bless you. Happy birthday.
चला तर मस्तपैकी इथं केक कटिंग करून झाला आणि तुम्हीसुद्धा या केक खायला. छानपैकी इथं बर्थडे साजरा झाला. आणि चला आता केक वगैरे चालवून फोटो काढून आणि सर्वजण पटकन आवरून आणि वेळ झाला होता, त्याच्यामुळे सगळ्यांची घाई चालली होती, पण फोटो काढायचं काय आवरत नव्हतं. तर मस्तपैकी फोटो मजा आणि सगळे तुम्हाला सांगितलं प्रत्येक व्हिडिओमध्ये आमचे सगळे जमले का खूप दंगा मस्ती असते आणि खूप हशासुद्धा असतो.
मामा 24 तास सगळं चालू राहणार.
कुठे कुठे जायचं हॉटेलला ना?
आणि नानीने जेवण केलं सगळ्यांचं जायचं
तर चला हे चुलत दीर आणि जावे आमच्या आले, त्यांचे दोन मुलं आहे आणि भाऊ भाऊजाई, तर सर्वच जण होते.
आलं.
आम्ही सगळे जवळजवळ इथं राहतो, त्याच्यामुळं सर्व कार्यक्रमाला सर्व हे माणसं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसत असते आणि प्रत्येकजण इथं कार्यक्रमाला हजर राहतं आणि इथं जवळपास आहे, त्याच्यामुळं बोलवणंसुद्धा होतं.
ते कसं बघतोय तोंडाकडं. कार्तिक, कार्तिक तुला नाही.
थांब, केक
गुगलचं काय चाललंय मागून? गजराचा वास घेतोय
एवढे स्लो असतात.
अहो तो कसा करतो आहे ना.
हा, मम्मीचा माझ्या हातात आहे.
मामी माहिती नवीन पोर आहे तुमचा संदीप मामाचा आहे तो.
संदीप मामाचा आहे. ए, इकडे बघ.
धर ना.
अक्षदा, इकडे बघ.
तर चला मस्तपैकी सगळ्यांनी इथं केक चारून झाला.
थांब जरा, हा फोटो काढ.
तर बघू शकताय, तर छोटी मी केक चारते.
पूजा, इकडे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे हस हस तुझ्या हस.
ए कुणीही कुणीही
मम्मी, इकडे बघ.
तिकडे जाऊन हस.
चौकी बशी होते मागे वाला आहे.
टेम्पोची चावी ते तिथेच राहिले, तेवढी काढून आण तिथं.
कुठं? तन्मयला सांगा ना, तो बसलाय तसा बी.
आत्या.
तिचं होते ना, तिच्याच गोळ्या.
काय कुठं राहिली?
नाही का काढता?
असं आहे का ना, रेडिओ पाहतो मी मग काय टीव्हीला.
कोंबड्या पकडताना व्हिडिओ काढा.
तोंडात बोट नाही घालते.
चल रे.
हा कोण ठेवायचं?
फोटो पण काढा आणि हा तसे.
पुढं ने आणि लॉक करून ये टेम्पो. ए प्रिया धर ना शुभ.
चला ह्यो आहे दिराचा मुलगा आणि ह्यो आहे माझा मुलगा. तर चला मुलगी मुलगा सगळे सर्वांनीच भाचा आहे. तर चला फोटोसुद्धा काढायचं काम चालू होतं इथं आणि सर्वांचं फोटो काढायचं सुद्धा आवरत नव्हतं.
बघी घालू मग ती एक
मम्मा दीदी बघ इकडं.
अहो असं
इथं बघा.
झालं बापा काढून काय बघायचं, चला.
ते आहे भाचा आणि आता आम्ही सगळ्याजणी जाव आणि दोघे भाऊजाया.
आली दिवाळी. आता मग आम्ही घरी जाणार, व्हिडिओ बनवणार.
तर चला दोघे कोण दोघे इथं छोटे मोठे भाऊजाई आणि जाव.
आली घरी दिवाळी.
तर आमचं फोटो काढायचं चालू होतं, व्हिडिओसुद्धा काढून घेतला आमच्या चौघी जणींचा.
केसांमध्ये बाई ही जन्माचं द्या.
तर बघू शकताय.
केसामध्ये गजरा.
अगं जा ना पूजा.
तर चला छानपैकी व्हिडिओ काढून झाला आणि केकसुद्धा कट करून झाला. आता आम्ही चाललो आहे हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. तर भरपूर वेळ झाला होता, जेणेकरून आम्हाला 10, 10:30 घरी वाजलेले होते. तर चला आता आम्ही चाललो आहे.
कुठे बसली दीदी?
चला इथं आलो हॉटेलमध्ये आणि मस्तपैकी इथं केक वगैरे सुद्धा खाऊन झाला, जेणेकरून कट करून घरून केक बॉक्समध्ये नेला होता तर कट करून खाऊन झाला. जेवणसुद्धा ऑर्डर आली आणि मस्तपैकी आता इथं जेवण करून घेतो. तुम्हीसुद्धा जेवण करायला या. अशा पद्धतीने मस्तपैकी बर्थडे साजरा झाला. आणि चला वर्षातून एक दिवस आपण कायमच तर जात असतो बाहेर, पण वर्षातून एकदा गेलं तरी खूप काही समाधान असतं किंवा थोडंसं काहीतरी दंगा मस्ती किंवा आठवणी राहत्या. आणि चला मस्तपैकी तेच चालू आहे इथं. तर इथं जेवण वगैरे आमच्यावाले झाले, आता आता निघायचं आहे.
माझ्या बारक्या भाऊजीने घेतली रुमाला डायरेक्ट पोरींना याच्यामध्ये घेतले.
तिने केलं ना आता मग रुमाल.
तर भरपूर हशा चालला आहे, तर माझ्यासारखंच मोठ्या भाचेलासुद्धा खूप काही मोठ्याने हसायला लागतंय आणि बडीशेपवरून हशा चालू होता इथं, तर बघू शकताय. चला तर आता 11 11:30 वाजले आम्हाला आणि आम्ही आता निघालो. तर चला काही जण मोटरसायकली होते, काही जण गाडीवर होते. तर मुलगा भाचा आणि जावेचा मुलगा तर ते गाडीवर होते, आम्ही मोठ्या गाडीमध्ये होतो. तर चला आता निघालो.
आज नाही बाई आका, होय आका, आज नाही बाई येड्यान केलं कार्तिक शुभम दादाच्या बर्थडे दिवशी लईच येड्यान केलं.
बारीक रिमझिम पाऊससुद्धा यायला लागलाय. तर छानपैकी जेवण वगैरे झालं, बर्थडे मस्त साजरा झाला.
मस्तपैकी भात खाल्ला छान छान भाता खाल्ला.
नाही जेवली आहो ती. तेच खाल्लं तिने जास्त थोडा खाल्ला.
अकोला म्हणा भाता खाल्ला मी माहिता.
मी पाणी नाही पिले म्हणून मला जास्त.
चला तर आता इथं जवळपास आलो, डायरेक्ट आता घरी गेल्यावरच बोलूया मस्तपैकी. आता सर्वजण आता इथं घरीच गाडीतून जाणार आहे आणि नंतर आता शेवट घरी गेल्यावर गप्पा मारू. चला तर मस्तपैकी बर्थडे साजरा झाला आणि आजचा व्हिडिओ तुमच्याबरोबर सुद्धा शेअर केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बर्थडेचा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.